नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदान या ठिकाणी नागोराव सखाराम पांचाळ हे आमरण उपोषणाला बसले आहेत. महाराष्ट्र शासनाने कुशल अर्धकुशल कर्मचाऱ्यांच्या मागील सेवा दिनांक एक चार एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून पूर्व लक्ष प्रभावाने गृहीत धरून त्यांना कुटुंब वेतन, निवृत्ती वेतन व इतर लाभ मंजूर करावा यासाठी हे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. शासनपत्र दिनांक चार सात दोन हजार पंचवीसच्या अपील.
विद्यापीठातील कुशल अर्धकुशल एक एक चौऱ्याण्णवपासून आम्ही कार्यरत आहेत आणि आम्ही जुनी पेन्शन ही शासनाकडं प्रयत्न चालू आहेत आणि शासन म्हणतं आहे दररोजच चालू आहे काम शासन स्तरावर. विद्यापीठानं सांगितलं, लेखी दिले की बाबा शासनाकडं पूर्व लक्ष प्रभावाने पेन्शनचं चालू आहे काम.
काय मागणी काय नेमकी?
मागणी म्हणजे पेन्शन.
हां,
कुशल अर्धकुशल लक्ष प्रभावाने ग्रॅच्युइटी पेन्शन हे मिळावं म्हणून आम्ही उपोषण केलेलं आहे आणि जी आर देत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार.
तुमचा फोन यायला पाहिजे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.